नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत ओझरच्या विघ्नहर्ता गणपतीच्या दर्शनासाठी. आपण आपली इथे बाईक पार्क केली आणि पुढे आपण आलो आहोत. आणि इथे त्यांनी सर्व अष्टविनायकचे जे दर्शन आहेत त्याचे कसे रूट आहेत ते तिथं तुम्ही बघू शकता इथं आहेत. आणि हे ओझरचा जो गणपती आहे ते महाराष्ट्रातील अष्टविनायकपैकी हे एक प्रसिद्ध स्थान आहे. आपण आपल्याला दुर्वा वगैरे घ्यायचे होते, त्यामुळे आपण ते दुर्वा हार वगैरे घेतलं आणि आपण पुढे चाललो. आणि महाराष्ट्रातून खूप सारे भावभक्त इथे दर्शनासाठी येतात. पुढे आपल्याला हातपाय वगैरे धुवायचे होते तर इथं पाण्याची टाकी आहे, तिथे तुम्ही तुमचे हातपाय वगैरे धुवू शकता. आणि इथे बघा भक्तभावांच्या समोर मस्तपैकी दोन हत्तीचे स्टॅच्यू आहेत, खूप मस्त आहेत ते दिसायला वगैरे. आणि थोड्याच अंतरावरती प्रवेशद्वार आहे गणपतीचं. जाता जाता आपल्याला छोटे छोटे शॉप्स वगैरे भेटतात, तिथून आपण प्रसाद वगैरे घेऊ शकतो, हार वगैरे. आणि इथे एक हनुमानाचं मंदिर आहे आणि पुढे एक मंदिर आहे आणि हा आहे मंदिराचा प्रवेशद्वार. तर इथं आपण आपलं चप्पल वगैरे काढू शकतो, स्टँड आहे त्यामध्ये. इथं रॅक आहेत आणि साईडला छोटी मोठी शॉप पण आहेत. आणि हे आहे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार श्री ओझर. आणि मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत जाताना भक्तिभावाचं वातावरण जाणवतंय. पुढे चालत गेल्यावर गर्भगृहात विघ्नहर्ता गणपतीचे दर्शन होते. बाप्पाचं मोहक आणि प्रसन्न असं स्वरूप पाहून मन तृप्त होतं. आपण आतमध्ये जाणारच आहोत बघण्यासाठी. हां, थोडीफार गर्दीही आहे सॅटर्डे असल्यामुळे. तिथे आतमध्ये बाप्पांची मूर्ती आहे मंदिरामध्ये. आणि हा आहे मंदिराचा गाभारा, बॅक साईड. मंदिरामध्ये शूटिंग करण्यास परमिशन नाही आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ बंद केला होता. आणि मंदिराभोवती सुंदर प्रदक्षिणा मार्ग आहे हा मंदिराचा. इथे चालताना शांत आणि भक्तीचा अनुभव घेता येतो. मंदिराचा परिसर नेहमी स्वच्छ आणि आकर्षक ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता सर्व खूप स्वच्छ आणि आकर्षक आहे. आणि मंदिराची रचना ही खूप मस्त आहे. खूप मस्त असं हे मंदिर आहे आणि खूप आकर्षक आहे. आता इथे आपण त्या टीव्हीमध्ये आपण गणपतीची मूर्ती बघू शकतो. किती मस्त रोचक हा गणपती आहे. आणि बोला गणपती बाप्पा मोरया.
मंदिराबाहेर अनेक छोटी दुकाने दिसतात. इथे फुले, नारळ, प्रसाद आणि गणपती मूर्ती उपलब्ध आहेत. तसेच लहान मुलांसाठी खेळणी वगैरे पण उपलब्ध आहेत. खास करून इथे मोदक आणि लाडू खूप प्रसिद्ध आहेत. भाविक इथून प्रसाद घेऊन बाप्पाला अर्पण करतात. इथे बघा, तुम्हाला छोटे छोटे खेळणी मुलांसाठी वगैरे खूप सारे आहेत, आपण इथून घेऊ शकतो. हे देणगी कक्ष आहे, तुम्हाला काही देणगी करायची असेल तर तुम्ही तिथे देऊ शकता. आणि वरती बघितलं ना की ते झुंबर वगैरे आहेत आणि खूप असं मस्त मन प्रसन्न करण्यासारखं वाटतंय. खूपच भक्तिभावाचं आचरण आपल्याला इथं होऊन जातंय. हे बघा झुंबर, मस्त असं असं डेकोरेशन वगैरे आहे, त्यामुळे खूप मन भरून येतं. आणि मंदिराच्या साईडला एक लेक आहे, लेक किंवा नदी आहे, आपण तिथेही जाणार आहात. हा बघा व्ह्यू किती मस्त दिसतोय. पार्किंगच्या साईडला तो नदी आहे आणि हा व्ह्यू खूप मस्त असा दिसतोय इथून. ओझर विघ्नहर्ता गणपतीचं दर्शन खरंच समाधान आणि ऊर्जा मिळते.